नमस्कार मित्रांनो, Virar cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण निघालो आहे शिंपल्या पकडायला. विचार केला जेवणासाठी शिंपल्या पकडून आणूया. लोकेशन लांब असल्यामुळे आपण आपल्या बोटीला आउटबोट इंजन घेतलं आहे, होंडाचा आहे, म्हणजे आपण त्या लोकेशनवर जरा लवकर पोचूया. चला बघूया आपल्याला आज किती शिंपल्या बघायला भेटतात. तर मित्रांनो, आपण आपल्या लोकेशनवर पोचलो आहे. बघू शकता, गुडघ्यापर्यंत पाण्यामध्ये बसून आपल्याला शिंपल्या शोधायच्या आहेत. चला तर मित्रांनो, आपण आता शिंपल्या शोधूया. मित्रांनो, आपल्याला जुनी पद्धत वापरून शिंपल्या शोधायच्या आहेत. तर बघूया, जुनी पद्धत म्हणजे चिखलामध्ये अशी वाळूमध्ये असं हात फिरवून ना आपल्याला शिंपल्या शोधायच्या आहेत. बघूया.
आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपली बोनी झालेली आहे. बघा, आपल्याला एक शिंपली भेटलेली आहे, ती आपण टाकूया डब्यामध्ये. हा जो आपण डबा घेतला आहे तो शिंपल्या ठेवण्याकरता घेतला आहे. ह्याच्या आपण ह्याच्यामध्ये आपण शिंपल्या ठेवणार आहोत. बघूया आता दुसरी सापडते का. शिंपल्या अशाच शोधायला लागतात. बघा, अशाच शोधायला लागतात. बघा मित्रांनो, आपल्याला दुसरी भेटलेली आहे. बघा, मस्त. अशाच शोधत शोधत आपण जाणार आहे पुढे. बघा मित्रांनो, दुसरी दुसरी एक भेटली. मित्रांनो, आपल्याला चार भेटलेले आहेत. असे असे शोधायचं. वाळूमध्ये आपण हात घुसवत आहे, त्या वाळूमध्ये लपलेले असतात. आपण वाळूमध्ये हात घुसवल्यावर असे शोधायचं, त्यानंतर आपल्याला भेटतात. बघा, मस्त काय साईज आहे बघा. शिंपल्या शोधण्याचं आपलं काम चालू आहे. मित्रांनो, थोडंसं आपण आतमध्ये आलो या, बघूया इकडे भेटतात का. बघा मित्रांनो, सापडली दुसरी.
बघा पटापट भेटतात. बघा मित्रांनो, जबरदस्त, एकाच जागेत तीन सापडवल्या. वाव, चौथी पण भेटली. कधी कधी एकाच जाग्यात चार पाच पण असतात. सापडली सापडली. बघा मस्त, एक नंबर. वाव, दुसरी. एकाच जाग्यात दोन भेटल्या. तिसरी भेटली. इथे आहेत, मस्त आहे. पायाला लागली, थांबा. हे बघा, पायाला पण लागली, ती पण दाखवतो. बघा मित्रांनो फटाफट. आता भरतीचा टाईम झाले आहे ना, तर त्या वाळूमधून वरती येतात. बघा बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, हे बघा दुसरे सापडले. बघा भरपूर सापडतात मित्रांनो. आपल्याला असंच शोधत शोधत पुढे जायचं आहे. बघा डब्यामध्ये टाकून घेऊ. डब्यामध्ये टाकताना तुम्हाला आवाज तर नक्कीच येत असेल. बघा असे असे शोधायचे असते. बघा मित्रांनो, मस्त. एकाच जागेत परत परत शोधायला लागते. एक असली ना की तिकडे दुसरी पण असते, म्हणून एकाच जागेत जर भेटली तर आपल्याला परत शोधायला लागते तिकडे. नाही भेटली तर मग दुसऱ्या जागेत शोधायला लागते.
बघा दुसरी आहे, दुसरी आहे. बघा दोन भेटल्या एकाच जागेत. बघा मित्रांनो, भेटली परत. बघा मित्रांनो, फटाफट लॉटरी भेटली भेटली दुसरी. बघा फटाफट फटाफट, दोन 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 दोन. मित्रांनो, शिंपल्या पकडायला भरपूर मजा येते, कारण की त्या वाळूमध्ये असतात आणि आपल्याला शोधायला भरपूर मजा येते. बघा बघा मित्रांनो, जबरदस्त. हाय हाय, बघा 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 मित्रांनो, फटाफट एकदम जबरदस्त. बघा मित्रांनो, वरच्या साईडला भरपूर आहेत. आपण वरती वरतीच जायचं आहे. जसा पाणी भरतीचा वाढेल तसं आपण वरती वरती जायचं आहे. वरच्या साईडला भरपूर आहेत. तुम्हाला दिसत असेल मी कसा शोधत आहे. बघा मित्रांनो, बघा दोन पहिलाच काढून ठेवलेला मी, तुम्ही बघू शकता मस्त साईज.
हाय हाय बघा एक नंबर. बघा मस्त मोठ्या साईजचा. बघा मित्रांनो दुसरी एक, एकाच जाग्यात दोन, असे एकाच जाग्यात दोन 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 तीन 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 भेटतात. बघा तिसरी, बघा जाम भारी. बघा मित्रांनो, बघा ही बघा दुसरी, एकाच जाग्यात दोन. बघा मस्त एक नंबर. बघा दोन एकाच जाग्यात, एका जाग्यात तीन. मित्रांनो जशी जशी भरतीचा वाढत चालली ना तसे तसे मस्त भेटत चाललेत आपल्याला शिंपल्या. बघा एका जागेत चार. तुम्ही पाहू शकता आपल्याला किती शिंपल्या भेटलेल्या आहेत. बघू शकता शिंपल्याची साईज पण मस्त मोठी आहे आणि आपल्या जेवणापेक्षा जास्त काम झालेलं आहे. बघा पाणी भरलेलं आहे. आता दोघे काका होते ते पण जात आहे. मित्रांनो फायनली आपल्या शिंपल्या पकडून झालेल्या आहेत आणि मी तुम्हाला दाखवतो किती शिंपल्या भेटलेल्या आहेत आपल्याला. बघा बघू शकता मित्रांनो आपल्या जेवणापेक्षा जास्त काम झालेलं आहे. शिंपल्या बघा डब्यामध्ये ठेवलेले आहेत आणि भरपूर शिंपल्या भेटलेल्या आहेत आणि मोठ्या साईजच्या आहेत. कोणाला कोणाला शिंपल्या पकडायला आवडतात आणि कोणाकोणाला शिंपल्या खायला आवडतात नक्कीच कमेंट करा. आणि Virar cha Koli यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो आता आपण निघूया घरी.